नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे gopalkala. त्याच्यासाठी मी इथे 1 कप जाड पोहे स्वच्छ धुवून भिजवून घेतले आहेत आणि त्याच्यानंतर 1 कप मी इथे ज्वारीच्या लाह्या स्वच्छ निवडून घेतल्या आहे. ज्वारीच्या लाह्याऐवजी इथे धानाच्या लाह्यासुद्धा वापरल्या जातात, त्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. ज्वारीच्या लाह्या, धानाच्या लाह्या ह्या इथे वापरल्या जातात. 3 ते 4 कट केलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा किसलेलं आलं मी इथे घेतलं आहे. अर्धी काकडी बारीक चिरून घेतली आहे. ज्या प्रमाणात काला बनवायचा आहे किंवा ज्या प्रमाणात मुरमुरे पोहे तुम्ही घेतले आहे त्या प्रमाणात सर्व साहित्य इथे घालायचं आहे. फिक्स असं प्रमाण ह्या गोपाळ काल्याचं नसतं. जे जे साहित्य उपलब्ध आहे त्या त्या साहित्यामध्ये हा काला बनवला जातो आणि चवीला फार अप्रतिम लागतो. आता इथे गोड, घट्ट आणि फिकं दही मी वापरलं आहे. इथे पोहे भिजतील इतक्या अंदाजाने आपल्याला हे दही वापरायचं आहे. 2 मोठे चमचे दही घातलं आहे. इथे साखरेचा घट्ट पाक होता म्हणून 1 टेबलस्पून मी साखरेचा घट्ट पाक इथे घातला आहे. तुम्ही त्याऐवजी 1 टेबलस्पून साखर इथे घालू शकता किंवा पिठी साखर असेल तर तीसुद्धा चवीप्रमाणे इथे घालायची आहे. दह्याचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी किंवा काल्याला एक छान चव येण्यासाठी साखर वापरली जाते. त्याच्यानंतर किसलेलं ओलं नारळ मी इथे घातलं आहे. एक बारीक कट केलेला ॲपल घातला आहे. डाळिंबाचे दाणे थोडे घातले आहे आणि थोडे सजावटीसाठी बाजूला ठेवले आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आवडीप्रमाणे इथे घालायची आहे. आता इथे 1 टेबलस्पून आंबट गोड असं लिंबाचं लोणचं घालायचं आहे. फोडींचं लोणचं असेल तर थोडं मिक्सरमध्ये ते फिरवून घ्या आणि त्याच्यानंतर इथे काल्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. फार अप्रतिम चवीचा हा गोकुळ अष्टमीचा गोपाळ काला बनतो. अशा पद्धतीने एकदा काला बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा पद्धतीच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गोपाळ काला हा खाण्यासाठी तयार आहे. थोडे डाळिंबाचे दाणे आणि ओला नारळाचा किस घालून सर्व करू. परत भेटू. धन्यवाद.